प्रत्येक भागामध्ये कांद्याची पात बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. तर आज आपण चमचमीत कांद्याची पात, तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि लसणाची चटणी असा मस्त बेत केलेला आहे. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. यासाठी 7 ते 8 मी लसणाच्या पाकळ्या इथे कट करून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण कट केलेल्या आहेत आणि ते देखील घेतलेले आहेत. हे आपण छान परतून घेणार आहोत. तुम्ही याचा ठेचा करून देखील वापरू शकता, परंतु मी इथे ठेचा केलेला नाही, कट करून घेतलेले आहेत. हे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची आता थोडीशी लाल झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे धुवून स्वच्छ करून कोरडी केलेली कांद्याची पात जी बारीक चिरलेली आहे ती याच्यामध्ये आपण घालणार आहोत. कांद्याची पात ही शक्यतो कोरडी केलेली असावी, कारण कांद्याच्या पातीला देखील पाणी सुटतं. ओली त्याच्यामध्ये ती घालू नये किंवा हे शिजवताना पाण्याचा देखील अजिबात वापर करू नये. पात आता आपल्याला छान परतून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिट आपण याला परतणार आहोत. यामध्ये साधारण 2 तास भिजवलेली चण्याची डाळ 1 वाटी आपण घालणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये हे थोडंसं मिक्स करून परतल्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत. झाकण घालून याला आपल्याला वाफू द्यायचे आहे. पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचा नाही. थोड्या वेळाने आपल्याला ही अशा पद्धतीने शिजल्यासारखी दिसेल. तुम्ही याच्यामध्ये चणाच्या डाळीच्या ऐवजी बेसनाच्या पिठाचा देखील वापर करू शकता आणि बेसन कांद्याची पात घातलेलं बेसन देखील खूप छान लागतं. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.